अशी किती सांनीय नरेंद्र मोदींची निवड झाली आणि मी स्वतःही परवा शपर्धि दिला उपस्थित होतो आणि त्यामुळं एक स्थिर आणि मजबूत सरकार हे आता दिल्लीमध्ये पुन्हा प्रस्थापित झालेलं आहे आणि कुणी काही जरी म्हणाले तरी प्रामुख्याने इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं काही विषय एक केंद्राकडून आपल्याला सोडून घ्यावं लागतील आणि केंद्राची आर्थिक मदत आपल्याला तालुक्याच्या विकास कामासाठी घ्यावी लागेल आणि त्यासाठी एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निश्चितपणानं माझा पुढाकार राहील आणि मग केंद्राशी संबंधित प्रामुख्यानं तालुक्यातले चार पाच महत्वाचे प्रश्न आहेत एक म्हणजे सिंचनाचा प्रश्न ह्या तालुक्यातला फार गंभीर आहे ज्याची वारंवार आम्ही भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला तर त्याचा एक आराखडा आता सुदैवानं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेब यांच्याकडं गृह खातं पण आहे आणि सहकार खातं पण आहे अर्थमंत्री निर्मला सीताराम मॅडम असल्यामुळे त्यांची नाकली पण चांगली संबंध आहे आणि मग देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नामध्ये पुढाकार घेऊन आत्तापासून जर तयारी केली तर कुठंतरी एक वर्ष सहा महिन्यामध्ये बरीचशी कामं आपली मार्गी लावू शकतात आणि ह्या केंद्रातल्या सत्तेचा उपयोग हा इंदापूर तालुक्यातला शेतीचा पाण्याचा प्रश्न उद्योगधंदे वाढवण्याच्या दृष्टीनेचा प्रश्न त्यानंतर रेल्वेचे काही प्रश्न आहेत म्हणजे भिगवनला आपलं जे डॉक यार्ड आहे तिथं काही गाड्यांचा थांबा काही उड्डाणपूल काही अंडरग्राऊंड ब्रिजेस आणि काही नवीन रेल्वे सुरू करण्याच्या बाबतीतले असे काही विषय असतात की ज्याचा केंद्राशी संबंध आहे मला असं वाटतं की त्या विषयामध्ये आपण जरूर लक्ष घालू या अध्यक्ष या आपण जरूर लक्ष घालू आणि त्याप्रमाणे आपल्याला या तालुक्याच्या विकास कामाकरता सहकार्य करता येईल त्याचबरोबर आता केंद्र सरकारच्या खूप योजना आता येणार आहेत मग त्या मत्स्य व्यवसायाच्या असतील दुग्ध व्यवसायाच्या असतील मुद्रा योजना असेल त्याचबरोबर काही प्रक्रिया उद्योग असतील प्रोसेसिंग mm. अशा गोष्टी आता आपल्याला या तालुक्या करता आपल्याला कशा आणता येतील हा निश्चितपणानं आमचा प्रयत्न राहणार आहे आणि म्हणून या प्रश्नांच्या करता म्हणून आजची ही पत्रकार परिषद आपण पडून की या गोष्टीमध्ये आम्हाला तुमचंही सहकार्य लागेल तुम्हाला जरी काही अशा कुठल्या योजना आठवल्या किंवा वाटलं की अशा गोष्टी आपण करू शकतो तर सगळ्याला विश्वासात घेऊन मला असं वाटतं आपल्याला विकासाची कामं त्या माध्यमातून आपल्याला करता येतील दुसरा विषय बरोबर आज आठ दिवसापूर्वीच लोकसभेचे निकाल लागले आणि सगळ्या देशामध्ये तर चांगला कौल मिळाला दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वास्तविक पथा आम्ही सर्वांनी महायुतीचं म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं सर्वांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली जेवढं म्हणून आपल्याला लोकशाहीच्या मार्गाने लोकांच्या पर्यंत पोचता येईल तेवढा पोचण्याचा प्रयत्न आपण केला तेवढा संपर्क वाढवण्याचा प्रयत्न केला तळागाळापर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न केला आणि जे काही महायुतीचे घटक म्हणून जो काही आमचा रोल होता आम्ही आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी पार पाडले दुर्दैवानं आपल्याला यश आलं नाही त्याची एक खंत आहे शेवटी लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि शेवटी जनतेचा कौल असतो तो आपल्याला मान्यच करावा लागतो आणि नेमकं कुठं चुकलं का मतदान कमी झालं त्याचं ज्या त्या पक्षाच्या स्तरावरही मला असं वाटतं विचारविनिमय होतील भारतीय जनता पक्षाची कोर कमिटीची पण एक परवा बैठक झाली आणि पुढच्या आठवड्यामध्ये रामभाऊ म्हाळगेचं जे प्रबोधन केंद्र आहे तिथं आमच्या निवडक राज्यातल्या एकवीस लोकांची पण कोर कमिटीची दिवसभर बैठक होणार आहे आणि साधारणतः कारण मेमानुसार नेमकं आपलं चुकलं कुठं मतदार हा आपल्या विरोधामध्ये मतदान काय केलं आणि येणाऱ्या उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा त्याची व्यूहरचना काय असली पाहिजे या सगळ्या गोष्टीची विचारविनिमय होईल परंतु मी तालुक्यातल्या सर्व मतदारांचा सर आभार मानतो निवडणुका हात जी असलीच परंतु कार्यकर्त्यांनी असल्या भर उन्हामध्ये सर्वांनीच प्रयत्नाशी पराकाष्ठा केली कोणीही त्याच्यामध्ये अंग राखून किंवा असं कामामध्ये कुणी कमी पडला अशातला काही भाग नाही आपण जर बघितलं असेल तर प्रचार यंत्रणेमध्ये सुद्धा अशी कधीच कुठल्या गोष्टीची कमतरता आपण पडू दिली नाही त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांचं मतदारांचं मी व्यक्तिशा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आमचे तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद जामदार इथे उपस्थित आहेत इथं माझ्याबरोबर मग अशी मी नावं घेतलेली सगळे आमचे सहकारी इथे उपस्थित आहेत सगळ्यांच्या वतीनं तालुक्यातल्या मतदारांचे मनापासून आभार मानतो आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये काही ना काही शिकण्यासारखं असतं प्रत्येक निवडणुकीमध्ये काही ना काही दुरुस्त करण्यासारखं असतं प्रत्येक निवडणूक काही ना काहीतरी आपल्याला सांगून जातील काही ना जा काही आपल्याला दिवस जातील काही ना काही गोष्टीचे आत्मपरीक्षण करायला होतील तसं मला असं वाटतं या निवडणुकीमध्ये सुद्धा अतिशय प्रांजाळपणानं आपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार विनिमय करून पुढच्या काळातली वाटचाल आपण निश्चितपणानं करू हे मला प्रामुख्यानं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सांगायचं तिसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की सुदैवानं गेल्या आठ दिवसामध्ये चांगला पाऊसफळ आपल्या भागामध्ये झाला आणि शेतकरी वर्गांच्या मध्ये पाण्यासाठी जी वनवन होती किंवा जी काही पिकं थोडी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उभी होती ते एक समाधानाचं वातावरण आहे की पाऊल चांगला झाला आणि ह्या वर्षी एकशे दहा टक्के पाऊस पडेल असं हवामान खात्याचा दा अंदाज आहे आता उजनीमध्ये साधारणतः एक पी एम सी पाणी आज सकाळपर्यंत पोहोचलेलं आहे आणि जे काही ब्लॅकवॉटरच्या लोकांच्या मोटरी बंद पडल्या होत्या वॉटर सप्लायचे स्कीम बंद पडल्या होते त्या थोड्याफार थोड्याफार प्रमाणामध्ये आता सुरू झालेले आहेत काल मी बऱ्याच भागात जाऊन आलो भिक्सळला झेटू बिगवे स्टेशनला झेटू पळेशदेवला झेटू खाली बेडशिंग बाबळगाव बाटणिमगाव या भागात काल मी दुपारपासून बऱ्याच ठिकाणी या ने निमित्तानं जाऊन आलो बऱ्याच शेतकऱ्यांची चर्चा झाली आज सकाळपासून बरेच लोकं भेटायला येत आहेत त्यामुळे सांगता येईल जिल्हाधिकाऱ्यांनाही फोन केला सकाळी तहसीलदारांनाही फोन केला प्रांतांनाही फोन केला बी फोन केला आज आपल्या तालुक्यामध्ये किती ऐंशी टँकर आता तालुक्यामध्ये सत्तावन्न टँकरनी पाणी पुरवठा चालू आहे एक लाख दहा हजार लोकांना आपण पाणी देतो आणि अतिशय चांगलं स्वच्छ पाणी हे जिथं जिथं पाण्याची मंजुरी मिळेल तिथं तिथं आपण पाणी पौर पुरवठा चालू केलेला आहे कुठेही तक्रार नाही एक दो हो दोन जादा ट्रिपल आल्या तरी आपण देतोय पण शेवटी अडचणीच्या काळामध्ये सामान्य माणसाला पिण्याचं पाणी आणि जनावरांसाठी पाणी या दोन गोष्टीची मूलभूत गरज ही आपण पूर्ण केलेली आहे आणि जरी पाऊस काळ झाला असला तरी प्रशासनाला आम्ही सूचित केलेलं आहे की तुम्ही टँकर बंद करू नका कारण आत्ताशी पाऊस पडला आहे अजून पाणी व्हायचं आहे शेतातनं पाणी काय बाहेर पडलेलं नाही त्यामुळं पुन्हा पालखी येणार आहे आपल्या तालुक्यात पाच दिवस पालखी आहे तर पालखीलाही पाल लाखोच्या ला संख्येने वारकरी वर्ग येणार आहे ते जे राहण्याची व्यवस्था पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ते पण आम्ही आता प्रशासनाशी बोललो आणि त्यांना सांगितलं व प्रशासनाने तातडीनं या सगळ्या प्रश्नामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे थोडं तालुक्यातलं प्रशासन हे जरा मला नाराज दिसतंय जरा तालुक्यातलं प्रशासन काय मधल्या काही एक दोन घटना घडल्या आणि त्यामुळं थोडीशी नाही कुठलं तरी प्रशासकीय कर्मचारी अधिकाऱ्यामध्ये एक नाराजीचं सूर आहे पण तरी सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो त्यांना सांगितलं कायदा कायद्याप्रमाणे त्याचं काम करेल पण आपण लोकांचे सेवक आहात आपली जबाबदारी आहे आता बऱ्याच मुलांना शाळेसाठी दाखले लागत आहेत मग ते ओबीसीचे दाखले असतील ई सी दाखले असतील ॲडमिशन चालू आहेत अजून दहावीचा निकाल लागायचा आहे बारावीचे निकाल लागले तर ह्या सगळ्या प्रोसेस असतात की ह्या सामान्य माणसाच्या दृष्टीने गरजेच्या आहेत त्यामधल्या वादळामध्ये ह्याच्यामध्ये काही ट्रान्सफॉर्मर जळाले आहेत काही पोल पडलेले आहेत काही तारा तुटलेले आहेत तर ह्या सुद्धा सूचना मला असं वाटतं आम्ही अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत शेवटी सामान्य माणसाला गोरगरीब लोकांची कामं काय असतात ही कामं असतात त्या बाबतीमध्ये त्यांना सूचना दिलेल्या आहेत आता मध्यंतरी काही लोकांचे फोन आले की तालुक्यामध्ये रासायनिक खताला तुटवडा आहे काही ठिकाणी युरिया मिळत नाही काही ठिकाणी टी ए पी मिळत नाही आणि म्हणून मी जिल्हा परिषद नाही फोन केला कृषी आयुक्तांनाही फोन केला त्यांना सांगितलं बाबा तुम्ही जो काही कोटा दिलेला आहे आम्हाला डी पीचा असेल युरियाचा असेल तर त्याचा साठा मात्र आता लोकांना गरज आहे आता काही लोक मका फेरतील काही लोक खरीबाचे पेरणी करतील काही लोक उसाची लागणी करतील आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी बियाणं खतं याची मुबलक उपलब्धता ही प्रशासनाचं कामच आहे सरकारचंच काम आहे म्हणून त्या बाबतीमध्ये सुद्धा आमचं लक्ष या माध्यमातून राहील आज बऱ्याच ठिकाणी ट्रान्सफॉर्मर्स काल बेडशिंगला गेलो आता बेडशिंग गाव गेले दोन दिवस झालं पिण्याच्या पाण्यापासून तातडीने फोन करून आज दुपारी बाराच्या तिथला ट्रान्सफॉर्मर आम्ही चालू करून अशी बरीच गोष्टी आहेत की ह्या मुळ सामान्य माणसाचं जे काम आहे त्यांनी हरपटे घालून घालून त्याची कामं होत नाहीत ह्या पद्धतीने मला असं वाटतं आपण लोकांच्यासाठी तर यामध्ये बनवून आपण काम करतोय त्याचबरोबर आता तीन प्रश्न महाराष्ट्रामध्ये विशेषतः आपल्या तालुक्यात निर्माण झालेला आहे की पहिला प्रश्न दुधाचा प्रश्न म्हणजे आमची तर माझी तर वैयक्तिक डायरेक्ट मागणी अशी आहे आणि मी तसं वि के पांडे साहेबांशी बोललो मी तसं एक पण तयार केलं की पस्तीस रुपये दुधाला हा दर असलाच पाहिजे आणि तो शासनानं पुढाकार घेऊन जसं आर एफआरटी आहे तसं दुधाला का असू नये कारण मोठा वर्ग या महाराष्ट्रामध्ये विशेषतः दुष्काळी भागामध्ये हा दुधाचा व्यवसाय करतोय हा काष्टाचा व्यवसाय आहे आणि हा व्यवसाय कुणी पण करू शकतो बोमेरवाला व्यवसाय करू शकतो महिला व्यवसाय करू शकतात तरुण वर्ग व्यवसाय करू शकतो शेतकरी व्यवसाय करू शकतो आणि सुदैवानं आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये दूध वाढीची एक चळवळ आहे एक आवड आहे इंदापूर तालुक्यामध्ये दुधाचा व्यवसाय करणारी निषेध आणि मग आता कुठेतरी सत्तावीस अठ्ठावीस रुपये दुधाचा दर झालेला आहे खरं म्हणजे हा पस्तीस रुपये दुधाचा दर असला आणि ज्या वेळेस पस्तीस रुपयाच्या खाली येईल त्यावेळी त्याला अनुदान सुद्धा राज्य सरकारचे मार्फत दिलं पाहिजे जसं मध्ये पाच रुपयाचं अनुदान दिलं ते दोनच महिन्याकरता होतं आमची जाहीर मागणी अशी आहे की मोठा या महाराष्ट्रामध्ये दुधाचा व्यवसाय करणार आणि त्याच्या हातावरची पोट आहे ती आज एखाद्याच्या सायकलला किंवा गाडीला जर किटली बघितली आपण दुकानदार बोलवून त्याला काय पाहिजे माल उदार देतो गॅरंटी दुधाचा प्रश्न तातडीनं हाताळला पाहिजे या पद्धतीची आमची या संकर्टातली भूमिका आहे दुसरे विषय आता साखर उद्योगाच्या बाबतीतले आहेत तर अमित शहा साहेबांकडे सहकार खाता आल्यामुळं त्यामुळं चौदा तारखेला पुण्यामध्ये आमची महत्वाची बैठक आहे दिल्लीवरनं काय अधिकारी येणार आहेत आमच्या फेडरेशनचे काय अधिकारी येणार आहेत आणि चौदा तारखेला मला वाटतं दुपारी चार वाजता पत्रकार भवनमध्ये आमची एक मोठी पत्रकार परिषद आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये काही महत्त्वाचे साखर उद्योगाच्या संदर्भातले विषय हे आम्ही मांडणार आहेत जर आपल्यातल्या काही लोकांना शक्य झालं तर बघा ज्यांना शक्य होईल किंवा तुमचे कुठे असलेले वरिष्ठ त्यांना सांगा चौदा तारखेला आपण चार वाजता शुक्रवार आहे हो आणि त्या दिवशी आपण त्याच्यामध्ये एम एस पीचा विषय आहे एफ आर पीचा विषय आहे इतरची पॉलिसी आहे एक्सपोर्ट इम्पोर्टची पॉलिसी आहे त्याच्यानंतर कालच पहिली कॅबिनेट झाली मोदी साहेबांची त्याच्यात त्यांनी सांगितले की शंभर दिवसाचा एक कार्यक्रम बनवायला एक शंभर दिवसाचा रोडमॅप त्या शंभर दिवसाच्या रोडमॅप मध्ये साखर उद्योग घालण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि साखर उद्योग म्हणून जर त्याच्यामध्ये घातला तर त्याचा एक मोठा फायदा पुढच्या दहा वर्षामध्ये या देशात जवळजवळ साडेपाच ते सहा कोटी आऊस पिकवणारा शेतकरी आहे मोठा वर्ग आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर अवलंबून असणारा एक मोठा वर्ग आहे संदर्भातले एक धोरण निश्चितपणानं ठरेल बहुतेक आमची सत्तावीस जुलै किंवा तीन ऑगस्टला एक दिवसाची मोठी कार्यशाळा हे भारत मंडप जे आहे दिल्लीला तिथे घ्यायचं आमचं प्रस्तावित आहे अजून तारीख कन्फर्म नाही पण आम्ही तसे पत्र दिलेले आहे आणि पण त्याचं उद्घाटन प्राईम मिनिस्टरच्या हस्ते करायचं समारोप अमित शहा साहेबांच्या हस्ते करायचं आहे आणि मग आता सिंग चौहान कृषी मंत्री झाले त्यांना आम्ही बोलू हरदीप सिंग पुरी हे पेट्रोलियम मिनिस्टर आहेत त्यांना आम्ही बोलू प्रल्हाद जोशी हे फूड अँड कन्झ्युमर सप्लायचे मंत्री आहेत त्यांना आम्ही बोलू पियुष गोयल हे कॉमर्स मिनिस्ट्री आहेत म्हणजे साखर उद्योग पाच डिपार्टमेंटशी संबंधित आहे म्हणजे अर्थ कॉमर्स मिनिस्ट्री ॲग्रीकल्चर मिनिस्ट्री फूड अँड सिव्हिल सप्लाय मिनिस्ट्री आणि सरकार खातं आणि सुदैवाने हे पाचही मंत्री जे जा आता झालेले आहेत आणि आपलं सहकार राज्यमंत्री तर आपली पुण्यातले आहेत त्यामुळे आता काही त्वरित प्रश्न नाही मुरले अन्ना मोड यांच्याकडून सहकार खात्री राज्यमंत्री पदाची जबाबदारी दिलेली आहे त्यामुळे ह्याच्यातून फायदा मला असं वाटतं की ज्या चोपन अमेंडमेंट्स ज्या सहकारामध्ये आपण करायचं ठरवलेलं आहे आणि हे स्वतंत्र मंत्रालय निघाल्यामुळं आता खरी गती ह्या पाच वर्षामध्ये की कॉपरेटिव्ह मुवमेंटला मिळेल आणि त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये मग यांची असेल त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील शेवटी सत्तेचा उपयोग हा डेव्हलपमेंटच्या कामामध्ये झाला पाहिजे हे मात्र आणि त्याला काही पदच लागतं अशांना काही भाग नाही त्याला प्रामाणिकपणे प्रयत्न लागतात त्याला प्रामाणिकपणे पाठपुरावा लागतो आणि त्या सगळ्या कामांचा एक अनुभव अभ्यास हा पण लागतो कामं कशी करून घ्यायची कशी आणायची आणि त्याच्यातून सगळ्यांचा फायदा कसा होईल खराब लोकांचा नाही सगळ्यांचा फायदा कसा होईल हे आपल्याला बघणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं मला वाटतं आपण नियोजन करू असे साधारणतः एक चार पाच विषय आपल्यासमोर मांडायचे होते कारण निकाल लागल्यानंतर आम्हाला मुंबईला बोलवलं दोन दिवस दो मुंबईला बैठक झाली त्याच्यानंतर परत दिल्लीला दोन दिवस जावं लागलं आमची एच डी एफची बोर्ड मिटिंग होती परत काल शपथविधीला जावं लागलं त्यामुळे चार पाच दिवस निकाल लागल्यानंतर काही इतर मी उपस्थित नव्हतो म्हणून आता काल आलो दुपारी आज आपल्याशी बोलावं आणि एकच आपल्याला विनंती अशी सगळ्या पत्रकारांना की आपल्या डोक्यातल्या तरी काही कल्पना असल्या वेगवेगळ्या पद्धतीने तर ह्या तालुक्याला आत्तापर्यंत केंद्राची मदतीची आवश्यकता आहे असं माझं म्हटलं केंद्राची मदत ही मी जे बऱ्याच ठिकाणी भाषणामध्ये जी बोलत होती विचारांची बोलत होतो मी असं काही गोष्ट वेग बोलत नव्हतो मग त्याच्यामध्ये काही सिंचनाचे आराखडे असतील काही सोलर एनर्जीचे प्रोजेक्ट असतील काही उद्योगधंदे असतील काही मायक्रो इंडस्ट्रीजचे प्रश्न असतील काही महिलांच्याकरता काही आपण करू शकतो का अशा सगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये आपल्याला हे काम निश्चितपणानं करावं लागेल जी दुर्घटना कळाशीला घडली काळामध्ये वाईट झालं तिथं श्रद्धांजली अर्पण करतो फार वाईट घटना घडली काही कुटुंब त्याच्यामध्ये उद्ध्वस्त झाली तो सुद्धा प्रश्न फार आयोग आहे तिथं पूल कसा असावा कुठं असावा तो पूल करताना सुद्धा स्थानिक मच्छीमारांना पण त्रास नये ते बघितलं पाहिजे तिथं जे काही आता प्रवासी वाहतूक करणाऱ्याच्या ज्या आहेत तिथं त्याला काही स्टेम लाईन करून त्यांची हातावरची पोट येते काही व्यवसाय करतात काही पाच दहा लाख रुपये गुंतवणूक करतात तिथं पण काही ट्रेनिंग देणं म्हणा लाईफ जॅकेट्स वगैरे त्या त्याच्यामध्ये ठेवणं किंवा त्याला चांगल्या प्रकारचं से तिथं सेंटर उभा करणं म्हणा काही हवामान खात्याच्या सूचना देणं म्हणा आता टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आता ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा कळत ना कळत आपल्याला शेवटी कुणी असलेल्या हो माणसाचा जीव महत्वाचा करतो कशासाठी आपला जीवन जर सुरक्षित नसेल तर ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग काय म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा एक सातत्यानं प्रश्न डोक्यात ठेवून मला वाटतं काम करण्याची आवश्यकता आहे आणि प्रशासन लोकप्रतिनिधी आणि जनता याचा समन्वय पण असला पाहिजे समन्वय नसेल आणि एखादी गोष्ट बरोबर असेल तर ती बरोबर म्हणलं पाहिजे आणि एखादी गोष्ट चुकली तर चुकलंही म्हणलं पाहिजे आणि शेवटी लोकशाहीमधली प्रशासकाची व्यवस्था ही सगळी अशा पद्धतीनं आपण पुढे जाऊ पुढच्या एक दोन आमची भारतीय जनता पक्षाची एक अध्यक्ष आलेले आहेत त्यांच्या परवानगीनं सांगतो आपल्याला की या दोन दिवसामध्ये होते तेरा तारखेला सकाळी आमची भारतीय जनता पक्षाच्या तालुक्यातल्या प्रमुख कोर कमिटीची बैठक की आम्ही घेतोय एक दोन अडीच तास आम्ही एकत्र बसू कुठं कुठं काय काय घडलं कुठल्या गावात कसं झालं कुठल्या गोष्टी कसं मतदान झालं काय झालं कुठली टक्केवारी कमी झाली कशी वाढली काय हे सगळं निवडणुकीतले जे सारांश असतात सगळे मग त्याच्यातलं मतदान कमी होण्याची कारण काय वगैरे वगैरे आता शोध तर घ्यावाच लागेल आपल्याला तो आम्ही घेऊ आणि त्या पद्धतीनं जिथं आम्हाला दुरुस्त्या करणं आवश्यक आहे तिथं आम्ही दुरुस्त्या करू जिथं आम्ही कमी पडलो तिथं प्रयत्नाची पराकाष्ठा करू अशा पद्धतीचं धोरण हे भारतीय जनता पक्ष म्हणून आमचे त्या ठिकाणी राहील काही तालुक्यामधले राज्यामधले काही सामाजिक प्रश्न निर्माण झालेले काही काही समाजामध्ये प्रयत्न करत वगैरे समज का झाला कोणते विषय पुढे आले हे सगळे संपूर्ण माहिती येते आमच्यापर्यंत सगळी प्रचारा दरम्यान पण आमच्यासमोर काही माहिती यायची सगळ्या गोष्टी दुरुस्त करू आपण आता की सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाऊ सरकार काय कुठल्या एका समाजाचं ना कुठल्या एका पक्षाचं असत नाही निवडणुकीपर्यंत पक्ष असतील एकदा निवडणूक झाल्यानंतर जे सरकार स्थापन होतं ते सरकार या देशातल्या सगळ्या जनतेचं सरकार असत त्या जनतेमध्ये असणाऱ्या विविध जाती धर्मांच्या लोकांचं सरकार असतं ते आणि त्याचं प्रतिबिंब ज्याला म्हणतो आपण गव्हर्नमेंटचं त्या दृष्टीने रिफ्लेक्ट झालं पाहिजे त्या पद्धतीचं नियोजन आपण करू चर्चेत होईल काही गोष्टी होण्याची आवश्यकता आहे काही गोष्टी कुठे नेमकं कशामुळे घडलं हे तर बऱ्यापैकी तुम्हालाही माहिती बऱ्याचशा गोष्टी मलाही माहिती कार्यकर्त्यालाही माहिती या सगळ्या गोष्टीचा आपण मार्ग काढू निवडणुका येतात जातात हे काही आज नाही मी माझ्या आयुष्यामध्ये जवळजवळ तेरा चौदा निवडणुका लढवल्या माणूस आहे मी काय अनुभव प्रत्येक निवडणुकीमधनं मी असा विचार करतो प्रत्येक निवडणुकीमधून शिकण्यासारखं असतं म्हणजे शब्द की शिकण्यासारखं असतं म्हणजे आम्ही आतापर्यंत बऱ्याच निवडणुका जिंकत आलो तिथं आम्ही शिकलो काही निवडणुकामध्ये थोडंसं आम्ही कमी बोललो ते शिकलो आम्ही कालच्या निवडणुकीमध्ये आपण कमी बोललो ते शिकावं लागेल आपल्याला काय कमी बोललो आहे शेवटी है, है, करते तो मतदार आहे त्या मतदारांच्या मनात काय आहे त्या मतदारांच्या डोक्यात काय चाललेलं असतं त्याचा अभ्यास राज्यकर्ते म्हणून करावं लागतो आपल्याला इट इज अ पोलिटिकल सायन्स त्याचा अभ्यास करूनच नेमकं आपण कुठपर्यंत गेलं पाहिजे आपण या बाबतीमध्ये का कमी पडलो थोडस ते मोकळे मनानं झालं पाहिजे बऱ्याच वेळा काय लोकांच्या चोका काढल्यानंतर त्यांना आवडत नाही तसं नाही चालत ते म्हणजे या गोष्टी मोकळेपणानं म्हणजे बाबा हे हा प्रॉब्लेम झाला अशा गोष्टी आपण करू अशा ह्या विषय करता तुम्हाला इथं बोलवलं होतं दर आठ दिवसाला पंधरा दिवसाला आपण भेटत जाऊ कारण तुम्ही सगळे पत्रकार एक महत्वाचे जबाबदार नागरिक आहात आमच्यापेक्षा जास्त लोकसंपर्क तुमचा असतो सगळ्याच कारणाने